आधी आसावरी या सगळ्या मालिका आणि त्याच्यामध्ये अ, साडीतली amruta subhash, पण आता ज्या पद्धतीनं ते आउटफिट एक्सप्लोर करणं असेल, की ते सगळं एक्सप्लोर कसं आवडतंय त्या सगळ्या गोष्टी अनेक गेल्या काही वर्षात?
हो. हो, हो. येस. खूपच मजा येते. म्हणजे अ, माझी खूप इच्छा होती, मी तुला आत्ता म्हटलं तसं, की माझी इमेज ना सतत पुसत राहिली पाहिजे. मला आधीची इमेज पुसायची आणि नवीन इमेज तयार करायची.
राइट.
हेच हा माझा छंद खूप आहे किंवा हे मला व्हायचंय, काय काय करायचंय मला एक्सप्लोर.
हां.
तर तर ते मला हिंदीत इतकं अनुभवायला मिळालं. म्हणजे gullyboy नंतर डायरेक्ट रॉ एजंट कुसुमदेवी यादव, जिथे शॉर्ट हेअर होते.
हो ना.
त्याच्यानंतर डायरेक्ट म्हणजे मला आठवते ते शॉर्ट हेअर मध्ये तर मला विक्रमादित्य मोटवानींनी आधी ओळखलंच नाही. तर मला वाटलं wow good, so it is working.
हं.
त्याच्यानंतर डायरेक्ट मग बार डान्सर आली, You know ते अनेक, मग धमाका आला.
हो.
त्याच्यात ती अशी बॅड ॲस अशी ती बॉस अशी बनून ती बाई अशी स्टर्न आहे, श्रूड आहे, you know असं सगळं.
right.
सो मला असं वाटलं की हे माझं विजन होतं आणि मी खूप कृतज्ञ आहे आयुष्याला. मी कृतज्ञता व्यक्त करते की सर्व दिग्दर्शकांनी आणि कास्टिंग डिरेक्टर्सनी माझ्यावर विश्वास टाकला.
हं.
कारण दिग्दर्शकाच्या आधी सुद्धा तुम्हाला कास्टिंग डिरेक्टर ऑडिशनला बोलवत असतो आणि जर तुमची ऑडिशनच गेली नाही तर तुम म्हणजे हिंदीत मला सगळ्या भूमिका ऑडिशननी मिळाल्या.
राइट. राइट.
सो ते ते त्या त्या कास्टिंग डिरेक्टर्सनी मला व्हिज्युअलाइज केलं पहिल्यांदा आणि मग मला ती भूमिका मिळत गेली.
हं.
सो ह्या त्यामुळे मला खूप आनंद वाटतो या गोष्टीचा की वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका साठी माझ्यावर विश्वास दाखवला गेला.
पण whether it is Anurag kashyap किंवा कोंकणासोबत काम करणं असेल किंवा ते कॉम्बिनेशन किंवा त्या ज्या पद्धतीनं तिकडच्याही, म्हणजे हिंदीत सगळे एकच आहेत, पण हिंदीतल्या अभिनेत्री पण ज्या पद्धतीनं तुम्ही सगळे एकमेकांना कॉम्प्लिमेंट करता आणि ते सगळं मी विविध मुलाखतीमध्येही बघते, ते खूप कमालीचं वाटतंय त्या सगळ्या गोष्टी.
हो, हो. हो. मला खूपच ते लोभसवाणं वाटतं ग. म्हणजे तिलोत्तमा शो मी आणि कोंकणा ह्यांना, म्हणजे त्या दोघी तर त्या आधीपासूनच्या खूप घट्ट मैत्रिणी, कारण त्यांनी खूप काम पण एकत्र केलंय.
हो.
सो मला असं वाटलं अरे त्या तर आधीपासून मैत्रिणी आहेत मग. पण त्या दोघींनी ज्या पद्धतीने मला त्यांच्यात सामावून घेतलं ना, ते फार प्रेमळ होतं ग.
हं.
मला भरून येतं त्याविषयी बोलताना सुद्धा की कोंकणासारखी, मी तुला माहितीये कोंकणाला बघून मला विश्वास वाटायचा की आपण आपल्यासारखं असलो तरी हिंदीत आपलं स्थान निर्माण होऊ शकतं.
हो.
कोंकणाची कारकीर्द मी बघत होते, वेकअप सीड सारखे चित्रपट मी बघत होते किंवा लक बाय चान्स सारखे, आणि मला वाटायचं अरे zoya akhtar बरोबर मला काम मिळेल का, किंवा यार मी माझ्यासारखी असले तरी सुद्धा हिंदीत माझी माझी एक जागा मला मिळेल का, you know.
हं. हं.
So ते कोंकणा दाखवून देत होती आणि तीच जेव्हा माझ्या आयुष्यात आली तेव्हा मला खूप बरं वाटलं की ज्या माणसाला आपण दुरून बघतो तो जवळून पाहिल्यावरही चांगला असला की आपल्याला बरं वाटतं बघ.
हां.
तो कोंकणा तशी म्हणजे भ्रमनिरास होतो ना कधी कधी, तसा नाही झाला.
वेल सेड. हो, हो, राइट.
म्हणजे गुलजार साहेबांसारखा पण माणूस जो असेल तर त्याला जवळ गेल्यावर पण तो तितकाच माणूस म्हणूनही तो मोठा होता. तसं कोंकणा माणूस म्हणून मोठी आहे ह्याचं मला, आणि ज्या पद्धतीने तो आत्मविश्वास तिने माझ्या अंगी, म्हणजे मी काय म्हणतात हिंदीत तेव्हा अ, म्हणजे काय म्हणतात पार्टीजमध्ये वगैरे सुद्धा ती ज्या पद्धतीने माझ्या बाजूनी ती उभी सतत राहत होती, ते खूप अ, खूप टचिंग आहे.
हं. हं.
ते खूप मला भरून येतं त्याचा विचार जरी केला. आणि तू म्हणलीस तसं ती एक एनर्जी की त- तिलोत्तमाने माझं नाव सुचवलं होतं लव्ह स्टोरीसाठी कोंकणाला.
हां. खरंय.
सो तू म्हणलीस तसं अ, एकमेकींच्या कामावर प्रेम करणं, एकमेकींचा हात हातात धरणं, तसं मला अनिताचं इतकं मला वाटतं की अरे अनिता काय अभिनेत्री आहे, सो तिला अजून वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका मिळाल्या तर किती मजा येईल.
हो, हो.
सो मला असं वाटतं की आपण बायका एकमेकींना फार ताकद देऊ शकतो.
हो.
आणि हे हे मला अजिबात पटत नाही की असं म्हणतात की आपसात जुळत नाही, आप- असं काही नाहीये. आपण खूप छान एकमेकींच्या बरोबर असतो आणि ते तीच आपली मोठी ताकद आहे असं मला खूप वाटतं.
हं. मला असं वाटतं हे सातत्याने होत गेलं तर इतके छान पद्धतीच्या कलाकृती समोर येऊ शकतात आणि वेगवेगळे कॉम्बिनेशन आपल्याला बघायला मिळू शकतात.
हो, एक्झॅक्टली.